पूर्णपणे बंदिस्त अशी ही मोनोरेल असते आणि त्यामुळे आत जे प्रवासी आहेत त्यांची गुदमरण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आतला एसी बंद आहे आणि अशात गेल्या दीड ते पावणे दोन तासांपासून हे प्रवासी या मोनोरेलमध्ये अडकलेले आहेत. तर गेल्या काही मिनिटांपासून साधारण पंधरा ते वीस मिनिटं झाली असतील ही क्रेन या ठिकाणी येऊन, मात्र अद्याप तरी या एकाही प्रवाशाला बाहेर काढण्यात अद्याप तरी या क्रेनला आणि इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना यश आलेलं नाहीये.
आपण पुन्हा एकदा जाऊया, आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर तिथे आहेत. सूरज, पुलाच्या खाली भरपूर गर्दी दिसते, पोलीस बंदोबस्त आहे. या मोनोरेलची काच देखील फोडण्याचा प्रयत्न करून प्रवाशांना बाहेर काढलं जाऊ शकतं, काय पोलीस अधिकारी काय सांगताय?
वो देखना होगा, लेकिन बार बार।
गिरीश, आता ते तो देखील प्रयत्न जे आहे ते अग्निशमन दलाचे अधिकारी करत आहे. मात्र मोनोरेलची जी काच आहे ती खूप हाय क्वालिटीची काच आहे, त्यामुळे ती फोडता येईल का हा देखील एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. पण आता सध्या मी तुला या ठिकाणी दाखवतोय की जो गॅस कटर जो मेन महत्त्वाचा पार्ट जो आहे तो गॅस कटरची जी मशीन आहे, जे इक्विपमेंट्स आहेत तर ते आता कुठेतरी वरती चाललेले आहेत आणि त्याच्या साहाय्याने हा जो मी तुला ब्ल्यू कलरचा जो निळ्या रंगाचा एक एक मोठी क्रेन जी मोनोरेलच्या दरवाजापर्यंत चाललेली आहे, गिरीश मी तुला दाखवतोय आपल्या प्रेक्षकांना, त्याच्या साहाय्याने आता कुठेतरी जो दरवाजा आहे तो कट करता येईल का आणि तो कट करून झाल्यानंतर आतल्या प्रवाशांना बाहेर काढता येईल का यासाठी देखील आता अग्निशमन दलाचे अधिकारी आता वरती जात आहेत, प्रयत्न करतायत. आता हे खरंच महत्त्वाचं ठरणार आहे की गॅस कटरच्या साहाय्याने दरवाजा का, कापला जाईल का, दरवाजा उघडला जाईल का आणि त्या सगळ्या गोष्टींना किती वेळ नेमका लागेल हे खरंच महत्त्वाचं आहे. कारण आतल्या प्रवासी आतले जे प्रवासी आहेत, लहान मुलं आहेत, ती प्रचंड घाबरलेले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरती ते जे भाव आहेत ते आपल्याला इथून स्पष्ट दिसत आहेत की आता नेमकं कधी आम्हाला यामधून आमची सुटका होणार आहे. कारण आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आतमधला इलेक्ट्रिक सप्लाय जो आहे तो बंद आहे आणि मोठ्या संख्येने नागरिक जे प्रवासी आहेत ते आतमध्ये असल्यामुळे ऑक्सिजनचा जो पुरवठा आहे तो देखील आतमध्ये कुठेतरी आता कमी झालेला आहे आणि त्यामुळे लोकांना जो आहे, प्रवाशांना जे आहे ते श्वास घ्यायला त्रास होत आहे. हे दृश्य मी तुला दाखवतो या ठिकाणी कशा पद्धतीने गॅस कटरचे जे सगळे इक्विपमेंट, सगळं जे सामान आहे ते वरती गेलेलं आहे. बाजूलाच जे आहे ते अग्निशमन दलाचे अधिकारी देखील आहेत आणि तसंच मागे तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्या ठिकाणी जे प्रवासी आहेत ते काच फोडण्याचा जो प्रयत्न आहे तो करत आहेत. आतमध्येच जे मोनोरेलमध्ये जे प्रवासी बसलेले आहेत ते आतमधूनच काच फोडण्याचा अग्नि गिरीश प्रयत्न करत आहेत. तर जसंच काच फोडण्याचा आवाज आला तसं खालचे जे अग्निशमन दलाचे अधिकारी आहेत तर त्यांनी त्यांना सूचना केला, ओरडून सूचना केला की असं काही करू नका, काच फोडू नका. खालतून अनाउन्समेंट देखील करण्यात येत आहे की असं काही करू नका, आम्ही तुमच्यासाठी या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी काच फोडलेली आहे. मी तुला दाखवतो, काच फोडली, काच फोडली, काच फोडली.
हो हो, दृश्यामध्ये दिसतंय.
गिरीश, आपल्या प्रेक्षकांना दाखवू गिरीश आपल्या प्रेक्षकांना दाखवू इच्छितो की प्रवाशांनी आतमधूनच जी आहे ती काच पूर्णपणे फोडलेली आहे. गिरीश, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे प्रवाशांनी जी आहे ती काच फोडलेली आहे आतमधूनच. कुठेतरी एक दिलासा म्हणावा लागेल, प्रवाशांनी जी आहे ती काच फोडलेली आहे, कारण आतमध्ये इलेक्ट्रिक सप्लाय जो आहे तो पूर्णपणे बंद झाला होता आणि त्यामुळे प्रवाशांना कुठे जे आहे ती मोकळी हवा किंवा श्वास घ्यायला पूर्णपणे त्यांना ते गुदमरले होते आतमध्ये आणि प्रवाशांच्या पूर्णपणे त्यांना त्रास होऊ लागला. त्यामुळे त्यांनी स्वतःहूनच आतमधून जे आहे ती मोनोरेलची काच जी आहे ती फोडलेली आहे आणि आता प्रवासी आणि आता अग्निशमन दलाचे अधिकारी त्या ठिकाणी जे ज्या ठिकाणी काच फोडलेली आहे त्या ठिकाणी अग्निशमन दलाचे अधिकारी जात आहेत आणि त्या त्याच्या त्या ज्या ठिकाणी काच फोडलेली आहे तिथून प्रवाशांना खालती उतरवता येईल का हे देखील आता जे अग्निशमन दलाचे अधिकारी आहेत त्याचे प्रयत्न आता करणार करत आहेत. गिरीश
सूरज, काच निघाल्यामुळे आपण बघू शकतो की आता मोठा गॅप आहे. निदान त्यांना आता मोकळा श्वास तरी घेता येईल आणि क्रेनच्या साहाय्यानं या प्रवाशांना पुलाच्या खाली अगदी सुखरूप आणता देखील येईल. सद्यस्थिती काय आहे सूरज? असून सगळे काही प्रशासकीय काही वरिष्ठ अधिकारी तिथं आलेत का आणि आतल्या प्रवाशांशी काही संपर्क झालाय का?
गिरीश, आता तरी सगळ्यात वरिष्ठ लेवलचे जे अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. सध्या तरी मोनोरेलचे अधिकारी, कोणतेही अधिकारी घटनास्थळी जे आहेत ते दाखल झालेले नाही आहेत. मात्र अग्निशमन दलाचे उच्च पदाचे अधिकारी आणि पोलीस दर्जाचे उच्च पदाचे अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याकडून जे आहे ते शर्तीचे प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत. मोठ्या प्रमाणात पोलिसांनी बंदोबस्त देखील वाढवलेला आहे आणि ज्या ठिकाणी मोनोरेल बंद पडलेले आहे त्या प्रिमायसेसमध्ये त्या जागेवरती कुठल्या इतर नागरिकांना जे आहे, ज्या या स्थानिक नागरिक आहेत त्यांना बंदी घातलेली आहे. फक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अग्निशमन दलाचे अधिकारी असतील आणि जे पोलीस अधिकारी आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण त्यांच्यासोबत देखील बातचीत करण्याचा प्रयत्न करूया की नेमकी किती आकडी, किती प्रवासी त्यामध्ये अडकलेले आहेत. सर, काय सांगाल, किती प्रवासी आतमध्ये अडकलेत, काही समजलं का? तर नक्कीच पोलिसांनी कोणतीही माहिती देण्यास दिलेली नाहीये. मात्र आपण बघू शकतो या ठिकाणी की कशा पद्धतीने गॅस कटरचे जे इक्विपमेंट्स आहेत ते वरती गेलेले आहेत आणि त्यांच्या साहाय्याने आता तो दरवाजा जो आहे तो तो कट करता येतोय का हे देखील प्रयत्न जे आहेत गिरीश या ठिकाणी सुरू झालेले आहेत. तर दुसऱ्या ठिकाणी जे आतमधले प्रवासी आहेत त्यांनीच जी आहे ती काच फोडलेली आहे, पण तो एक खरंच खूप मोठा जो दिलासा आहे तो म्हणावा लागेल प्रवाशांसाठी, कारण आतमध्ये हवा जाण्यासाठी कोणतीही जागा नव्हती. आतमधले प्रवासी गुदमरायला लागले, त्यांच्या श्वास घ्यायला त्यांना त्रास होऊ लागला आणि त्यानंतर प्रवाशांनी हे पाऊल उचललेलं आहे आणि त्यांनी मोनोरेलची जी आहे ती काच फोडलेली आहे. आता दुसऱ्या ठिकाणी आपण बघतोय की कशा पद्धतीने जे गॅस कटरचे इक्विपमेंट्स आहेत, जे अधिकारी आहेत ते वरती गेलेले आहेत ते एका क्रेनच्या साहाय्याने आणि ते देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहेत. मात्र आता मोठ्या प्रमाणात पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. एका ठिकाणी पाऊस तर दुसऱ्या ठिकाणी आतमध्ये अडकलेले नागरिक, आतमध्ये अडकलेले प्रवासी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी असलेले हे इलेक्ट्रिकल डोअर, दरवाजे ते कसे उघडता येईल. खरंच हा खूप मोठा टास्क, एक खूप मोठं आव्हान अग्निशमन दलाचे अधिकारी असतील किंवा मग पोलीस असतील यांच्या समोर आता येऊन ठेपलेला आहे. कारण आतमधल्या सर्वच प्रवाशांना जे आहे ते सुखरूप बाहेर काढायचं आहे अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी, पोलिसांना. आता नेमकं कधीपर्यंत हा हे सर्व रेस्क्यू ऑपरेशन चालणार आहे हे गिरीश, हे म्हणावं लागेल. पण सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे काच ज्या ठिकाणी प्रवाशांनी फोडली त्यानंतर त्यांना कुठेतरी मोकळा श्वास घेता यायला लागलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी आता एक दिलासा म्हणावा लागेल की आतमधल्या कोणत्याही प्रवाशाला कोणतीही इजा किंवा कोणालाही श्वास गुदमरून त्यांना दुखापत होणार नाही, कुठलीही जीवितहानी होणार नाही असंच आता.
नक्कीच नक्कीच सूरज सूरज सूरज.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.